नको माया नको नको ग्रासा सावया नको. मना माझा नको नको माया काळा पडे उडी जेवा सोडा देवा माय सोडविला माय बाप नको मना. राजा राजा देशीचा तो राजा देशी तुका म्हणे तुला, तुका म्हणे सोड. तुका म्हणे हा आ आ आ तुका म्हणे एका वासोनिया वासोनिया नको मना. जग जे जग जे एक वेळा कानया रे लीले सावधान लीले होता अंग पविले. अंतरला अंतरला अंतर.
तुका
म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगे अंतरला, एवढ्या वेगे अंतरला, कानया रे जगजेती, कानया रे जगजेती, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कानया रे जगजेती, कानया रे जगजेती, कानया रे जगजे जगजेती. या ना मग, झालं ना. वाजवाय कोणी? जागृत मला.
रामकृष्ण हरी. स्वतः गुरुजी गाणार आहे. चुकलं बुकलं माफ करा असं. दादा हॅलो. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया
निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, अंतकरणापासून दादांचं भजन करायचं. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई
ज्ञान सखया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
हे निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
आम्ही आळंदीत ज्यावेळेस लहान लहान होतो त्यावेळेस माऊलींचं एक भजन मला फार आवडायचं, ते आता गातोय. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा ओम ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा ओम ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो श्री ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा.
निवृत्ती राया सोपान
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान तुकाबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान तुकाबाई
ज्ञान सखया. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. त्र्यंबकराज भगवान की जय.
गंगा गोदावरी माता की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
हॅलो, एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी या गुणजनांसाठी केल्या पाहिजे. आज या संगीत भजनाचा श्री गणेशा झालेला आहे. त्र्यंबक शहरातील सर्व गुरुकुल जे स्थापित झाले आहे आणि जे उद्याचं भविष्य आहे महाराष्ट्राचं सुसंस्कृत भविष्य, जे त्र्यंबक तालुक्यातून आपल्या या त्र्यंबक शहरातून जे गुरुकुल आपण घडवत आहात, गोकुळ महाराज फुंडे असतील, त्यानंतर संदीप महाराज असतील, लखन महाराज असतील, गोरखदादा आणि विकासदादा बेलूकर या सर्वच सुंदर असे काम करत आहे, खूप चांगलं. त्यांचं सर्वांचं आज भजन संध्येचा तुम्ही जो श्री गणेशा केलेला आहे, तुमच्या या प्रभावी श्री गणेशामुळे पुढचे सगळे भजन अत्यंत जोरदार होतील नक्की, मला नक्कीच खात्री आहे. आणि एकादशीच्या पर्व काळावर हा श्री गणेश झालेला आहे. खऱ्या अर्थाने निवृत्तीनाथांच्या चरणी ही सेवा समर्पित झाली आहे. मी मनापासून तुमचं स्वागत करतो आणि मनापासून आभार मानतो. संस्थांच्या वतीने एक छोटासा प्रसाद म्हणून तुम्ही हा सत्कार स्वीकार करावा अशी मी विनंती करतो.
Hello check. चला करा बंद.